शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त औंढा नागनाथ येथे रोग निदान व उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिरात हजारो नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि हिंगोली शिवसेनेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथे रोग निदान आणि उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून शिवसेना संपर्क प्रमुख बाबनराव थोरात तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते दीपोत्सव करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील, शिवसेना पक्षप्रमुख संदेश देशमुख, विनायक भिसे, राजेश पाटील गोरेगावकर, शिवसेना शेतकरी नेते वसीम देशमुख, मन्नास पिपरीकर, माजी आमदार संतोष टारफे, अजित मगर, अब्दुल्ला पठाण, शिवसेना जिल्हाप्रमुख अल्पसंख्याक आघाडी हिंगोली यासह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा तसेच डॉक्टराचा सत्कार करण्यात आला. या रोग निदान आणि उपचार शिबिर औंढा नागनाथ येथील महिला भक्त निवास क्रमांक 3 मध्ये घेण्यात आला. या रोग निदान आणि उपचार शिबिरात हजारोंच्या संख्येने आलेल्या नागरिक, महिला आणि लहान मुलांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून मोफत औषध उपचार करण्यात आले. या रोग निदान आणि उपचार शिबिराचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील यांच्यातर्फे करण्यात आले होते.
असेल तुम्ही औंढा नागनाथ येथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोगनिदान शिबिर व उपचार शिबिर आपण इथं आयोजित केलं होतं. नांदेडचे डॉक्टर, हिंगोलीचे डॉक्टर, बरेच ठिकाणचे डॉक्टर, आज 20 एक डॉक्टर समजा इथं या तपासणीसाठी आले होते. नेत्र तपासणी असो, शुगर असो, त्वचारोग तज्ज्ञ असो, सर्व जे काही आजार असतील त्या आजारासाठी सर्व आम्ही स्पेशालिस्ट इथं डॉक्टरांची टीम इथं आली होती. आणि तुम्ही बघितलं असाल, इथे कमीत कमी 1,500च्या वरी पेशंटची तपासणी इथे झालेली आहे. त्यांना पूर्ण आम्ही औषध उपचार फ्रीमध्ये केलेला आहे. काही जणांचं डोळ्याचं ऑपरेशन असतील ते पण आम्ही फ्रीमध्ये मोफतमध्ये करून देणार आहोत. एक आमचा उद्देश हाच होता की जनसेवा ही ईश्वर सेवा असते, ती सेवा एक आरोग्य सेवा एक उत्तम सेवा आहे, म्हणून हा आम्ही हा उपक्रम राबवला. आणि आज 21 तारीख आहे, 27 तारखेपर्यंत भगवा सप्ताह या उद्धव साहेबांच्या आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली जिल्ह्यामध्ये राबवल्या जाणार आहेत. कोणा फळं वाटप असो, वह्या पुस्तक विद्यार्थ्यांना वाटप असो, किंवा एखादे विविध वेगवेगळे कार्यक्रम जे असतील, वृक्षारोपण असेल, हे कार्यक्रम आम्ही 7 दिवस हे भगवा सप्ताह म्हणून 27 तारखेपर्यंत आम्ही आयोजित करणार आहोत.
विधानसभेची तयारी म्हणायचे काय?
तुम्ही बघितलं असेल आताच की कालची लोकसभेची निवडणूक झाली, यांनी पैशाचा पाऊस केला. प्रत्येक मतदाराला आमिष दाखवण्याचं काम केले, कोणाला 500, कोणाला 1000, कोणाला दाम त्यांना धमकवण्याचं काम केले. हे सर्व करून पण 21,000ची लीड या कळमनुरी विधानसभेमध्ये भेटली, कारण की निष्ठावंत शिवसैनिक, गोरगरीब जनता यांना त्रसलेली आहे. काल परवा बघितलं असेल, त्यांच्याच युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी गोळीबार केला. हे म्हणजे हे यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती आली कुठून आणि यांना हे जे पिस्तूल वगैरे हे कुठून भेटायला, कुठून यांच्या जो लायसन नाहीत काही नाही तरी कुठून यांना शस्त्र भेटायला, हे विचार करण्याची गरज आहे. कारण की याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल, बरेचसे आमदारांनी इथलं या कळमनुरी विधानसभेचं नेतृत्व केले, पण कधी अशा गोष्टी घडल्या नाहीत, कधी असं झालं नाही. नंबर 2 जे धदी कधी इथं जास्त चालले नाहीत. पण आज तुम्ही बघितलं असेल, सर्व ठिकाणी दारू, मटका, वाळू हे सर्व धंदे व्यवसाय चालू आहेत. आणि हे जे लोक हे व्यवसाय करायलेत त्यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती चाललेली आहे की आमदार यांचा तुमच्या भाषेत पाठीराखा आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे यांच्या अंगामध्ये मस्ती चाललेली आहे. आणि लोकांवर दिवसा ढोळ्या गोळीबार करणं, लोकांना मारणं, तुम्ही काल परवा बघितलं असेल, इथं जे घरकुल यांचे लोक जे लाभार्थी होते त्या लोकांना वाळू पण येणं नेऊ दिली नाही. जी वाळू शासनानं जप्त केली ती वाळू पण नेऊ दिली नाही, त्यांना धमकी देण्याचं काम हे लोक करत होते. या ठिकाणी निश्चितच यांचं आखरी दिवस आलेले आहेत. 2 दिवसाचे आता हे मेहमान आहेत, यांना निश्चित तुम्हाला मी सांगतो, मी शिवसेनेचा उद्धव साहेबांचा मावळा आहे, यांना घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
भाऊ, कळमनुरीतून बरेच जण इच्छुक उमेदवार आहेत आणि एकंदरीत तुमचं नाव पुढे येत आहे, कसं राहणार पुढचं नियोजन तुमचं?